श्री स्वामी समर्थ. वीस एप्रिल ते सव्वीस एप्रिल ह्या काळामध्ये महाराजांचा आपला पुण्यतिथीनिमित्त म्हणजे सप्ताह असतो. तर आपल्याला वेळ असेल तर केंद्रात अवश्य जावे. केंद्रात आपण झाडू मारावा, भांडी घासावी, महाराजांचं जेवण बनवायचं असेल तिथे मदत करण्यात यावी. आपण कुठल्याही कार्यामध्ये महाराजांच्या हातभार लावला, आपण एक पाऊल जरी महाराजांकडे केलं तर महाराज आपल्याकडे दहा पाऊल पुढे येतात आणि हे स्वतः अनुभवलेलं आहे. तर सर्व सेवेकरांना सांगते, वेळ असेल सर्वांना थोडाफार तरी तुम्ही केंद्रात जावे. दुसरी गोष्ट गोष्ट म्हणजे महाराजांची सेवा करा. महाराजांची सेवा म्हणजे आपल्या केंद्रामध्ये जिथं केंद्र असेल, ज्या ज्या गावात, शक्यतो सगळीकडे केंद्र आहे दिंडोरी दिंडोरी प्रणित आपले, तर त्या केंद्रामध्ये प्रहर सेवा असते. प्रहर सेवा म्हणजे वीणावादन, सारामृत वाचन, महाराजांची माळ जप करणे, अशा ह्या तीन सेवा असतात. ह्याला प्रहर असतो. प्रहर म्हणजे तो वीस एप्रिलपासून ते सव्वीस एप्रिलपर्यंत चोवीस तास कंटिन्यू सात दिवस चालू असते. तर ह्या प्रहरेचा पण अनुभव खूप लोकांना चांगला आहे. तर ज्यांना कुणाला पॉसिबल आहे तर सकाळी दिवसभर लेडीज असतात, रात्रपाळीला पुरुष असतात. तर ज्यांना कुणाला शक्य असेल त्यांनी प्रहरेला केंद्रात प्रत्येक गावामध्ये ज्याच्याजवळ जेवढ्या सेवेकऱ्यांच्या जवळपास केंद्र असतील त्या सेवेकऱ्यांनी जावे आणि त्या सेवेला आपली हजेरी लावावी. दुसरी गोष्ट, आपण समजा केंद्रात नाही जाऊ शकत किंवा ह्या सेवेत नाही सहभागी होऊ शकत तरी ॲटलिस्ट आपण आपल्या घरामध्ये स्वामी सारामृत ह्याचे पठण करावे. जरी तुम्हाला एका बसणीला पूर्ण एकवीस एक ते एकवीस अध्याय नाही पॉसिबल झाले तर तुम्ही टप्प्याटप्प्याने पूर्ण दिवसभरात सात दिवसात सात तरी पारायण करा. ह्याचा खरंच खूप चांगला अनुभव येईल तुम्हाला. दुसरी गोष्ट, तसेच अकरा माळी जप करा, नित्यसेवा करा, तीन अध्याय वाचन करा. त्याच्यानंतर तुम्ही तारक मंत्र बोला. म्हणजे तुम्हाला कुठलीही सेवा जमली ते ती सेवा तुम्ही रुजू करा महाराजांच्या कार्यामध्ये. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही केंद्रात जा, सप्त्यामध्ये सहभागी व्हा. सप्ताह काय असतो, महाराजांच्या काय काय लीला होता तिथे, ते तुम्ही स्वतः अनुभवा, मग तुमच्या लक्षात येईल आणि नक्की तुम्ही सप्त्यामध्ये महाराजांची सेवा करा. बाकी सेवा केल्याच्या नंतर महाराज जे काही तुम्हाला देतील ते तुम्ही स्वतः अनुभवा, मग तुम्हाला अनुभव येतील. स्वामींची सेवा तुम्ही सात दिवसात करा आणि सप्त्यामध्ये सहभागी व्हा. श्री स्वामी समर्थ.